धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली भरधाव वेगात येणारा मालट्रक पलटी झाल्यामुळे चालक जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुपारी 11 वाजेच्या सुमारास धुळ्याहून सुरतकडे जाणारा मालट्रक क्रमांक CG 07 CP 7986 हा घाटाच्या उतारावरून भरधाव वेगात येत असताना चालकाच्या वाहनावरून नियंत्रण सुटल्यामुळे रस्त्यावर पलटी झाला. या अपघाताची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक चौधरी, गणेश पाटील, अरुण सूर्यवंशी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चालकाला बाहेर काढून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली आहे. धुळे सुरत महामार्गावर चौपदरीकरण काम सुरू असून रस्ता व्यवस्थित बनलेला नसल्यामुळे दररोज अपघाताची मालिका सुरू आहे. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी लक्ष का देत नाही, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, ग्रामीण प्रतिनिधी, विसरवाडी.